धारावीच्या विकासावर बोलताना विकास नियमांच्या चौकटीत बसवून व्हायला हवा. अदानींसह सर्व प्रकल्पांवर बोलायला मी तयार आहे. हे उघड चॅलेंज आहे. मुंबईची लूट नाही तर फुकटात देण्याचं काम सुरू आहे. महापालिकेची मालकी हक्काची जमीन फुकटात देण्याचे अधिकार महापालिकेला कोणी दिले, असे सांगत माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केला. मातोश्रीवर घेतलेल्या पत्रकार परिषदेत आदित्य ठाकरे म्हणाले की, MMRDA आणि मुंबई महापालिकेत लूट सुरू आहे. RBIची मान्यता नसणाऱ्या बँकेकडून MMRDA bank guarantee घेत आहे. आम्ही महाराष्ट्राची लूट सहन करणार नाही. 20 दिवसांपूर्वी MMRDAने 14,000 कोटीचे टेंडर काढले आहे. कंत्राटदारांची 40,000 कोटींची थकबाकी सरकारकडे आहे. ते उद्यापासून आंदोलन करणार आहेत. या सरकारकडून फक्त लाडके कंत्राटदारांना पैसे दिले जातात, त्यामधून स्वतःची टक्केवारी काढतात. त्यामुळे पुढे कामे होत नाहीत. आम्ही या सर्व प्रकाराची सखोल चौकशी करू. जे कोणी दोषी असतील त्यांना जेलमध्ये टाकू. जे काही चुकीचे घडले आहे त्यावर आम्ही कारवाई करणारच, असा इशारा आदित्य ठाकरे यांनी दिला. तसेच धारावीत जे काही सुरू आहे ते अतिशय भयानक आणि भीतीदायक आहे. मुंबई लुटण्याचे काम नाही तर कोणाला तरी मुंबई फुकट देण्याचे काम सुरू आहे. हे लोक राजकीय दृष्ट्या जिंकू शकत नाहीत, त्यामुळे मुंबई अदानींच्या घशात घालण्याचे काम या राजवटीने केले आहे. घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडून ही लूट सुरू आहे. पैसे कुठे देतात, कोणाला देतात माहीत नाही. फक्त लूट नाही तर फुकटात देण्याचे काम मुख्यमंत्र्यांचे खाते करत आहे. त्यामुळे याला तेच जबाबदार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आसपास कुर्ल्यातील आमदाराने मदर डेअरीचा प्लॉट आम्ही अदानींना देणार नाही असे म्हटले होते, परंतु अजून हे काम रद्द केले नाही, असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला. दरम्यान मी 2 ऑक्टोबर 2024 रोजी मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना पत्र लिहिले आहे. धारावीतील 70% अधिक जागा ही महापालिकेच्या मालकीची आहे. साधारण 5,000 कोटीपेक्षा जास्त प्रीमियम म्हणून महापालिकेला मिळायला हवेत. 2,000 कोटी म्हाडाचे ते मिळायला हवेत, परंतु हे पैसे अदानींची कंपनी स्वतः घेणार आहे. मुंबई महापालिकेला कर्मचाऱ्यांचे पगार देत येत नाहीत. बसेस कमी केल्यात. मुंबईकरांचे हाल सुरू आहेत. मुंबई महापालिकेत प्रशासक म्हणून जे कोणी आहेत त्यांनी हे पैसे सोडून दिलेत. धारावीतील घोटाळा समोर येऊ नये यासाठी मुंबई महापालिका निवडणुका 2 वर्ष घेतल्या नाहीत.
मुंबई महापालिका आयुक्तांनी या पत्राला उत्तर द्यावे याची मी वाट पाहतोय, असेही आदित्य ठाकरे म्हणाले. आमचं सरकार आल्यानंतर धारावी पुनर्विकास प्रकल्पावर फेरविचार करू. मालकी हक्काची जागा दुसऱ्याला फुकट देण्याचा अधिकार यांना दिला कोणी? प्रत्येक कॅबिनेटमध्ये अदानी प्रकल्पाला काही ना काही सूट सरकारकडून मिळत आहे. हा प्रकल्प कोणीही करावा याला वैयक्तिक विरोध नाही. टेंडर प्रक्रियेत जे काही असेल ते नियमांच्या चौकटीत बसवून हवंय. केवळ या प्रकल्पाच्या नावाने मुंबई लुटायची असेल, लोकसंख्येचे गणित बिघडवायचे असेल तर ते आम्ही करू देणार नाही. स्थानिक लोकप्रतिनिधी नसताना, महापौर नसताना धारावीतील मालकी हक्काची जागा फुकटात देण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? असा सवाल आदित्य ठाकरेंनी महापालिका आयुक्तांना विचारला आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 news Marathi Maharashtra या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.